देशात बाहेरून येणाऱ्या वस्तूंवर सरकारने लावलेला कर म्हणजे टॅरिफ. या टॅरिफमुळे देशातील उद्योजकांना स्वतःच्या देशात स्पर्धा करण्यासाठी मदत मिळते, देशातील उत्पादनाला चालना मिळते आणि मिळणाऱ्या करांमुळे सरकारला देखील फायदा होतो. समजा जर्मनीत बनवलेली मर्सिडीज बेंझ कार भारतात आयात केली जाते. भारत सरकार या आयात केलेल्या मर्सिडीजवर साधारणतः 100% किंवा त्याहून अधिक टॅरिफ लावते. जर जर्मनीत मर्सिडीजची मूळ किंमत 30 लाख रुपये असेल तर भारतात ती गाडी टॅरिफसह सुमारे 60 लाख रुपये किंवा त्याहून जास्त किमतीला मिळू शकते. असे केल्याने भारतात बनवलेल्या गाड्या जसे टाटा, महिंद्रा यांना संरक्षण मिळते, देशांतर्गत उत्पादन आणि रोजगार वाढतो आणि सरकारला कराच्या रूपात फायदा होतो. भारत ज्या वस्तू आयात करतो त्यात पहिल्या क्रमांकावर खनिज इंधने आहे, ज्याचे अंदाजे मूल्य 220.6 अब्ज डॉलर इतके आहे. दुसऱ्या क्रमांकावर इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे आहेत, ज्याचे अंदाजे मूल्य 84.9 अब्ज डॉलर इतके आहे. आता भारत ज्या गोष्टी निर्यात करतो त्यात पहिल्या क्रमांकावर शुद्ध केलेले पेट्रोलियम उत्पादने आहेत, ज्याचे अंदाजे मूल्य 55.8 अब्ज डॉलर इतके आहे. दुसऱ्या क्रमांकावर पॅकेज्ड औषधे आहेत, ज्याचे अंदाजे मूल्य 23.6 अब्ज डॉलर इतके आहे. तिसऱ्या क्रमांकावर हिरे आहेत, ज्यांचे अंदाजे मूल्य 21 अब्ज डॉलर इतके आहे. निर्यात आयातीच्या या प्रवासातून एक गोष्ट स्पष्ट होते, भारत जरी कच्च्या तेलासाठी परदेशावर अवलंबून असला तरी त्याचे रिफायनिंग कौशल्य आणि औद्योगिक क्षमता त्याला शुद्ध केलेले पेट्रोलियम उत्पादनाचा प्रमुख निर्यातदार बनवते. भारत जगातील सर्वात मोठा औषध निर्यातदार देश आहे आणि पेट्रोलियम उत्पादन निर्यातीमध्ये टॉप 10 मध्ये आहे.